Il, started, Stanford, whole, आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है प्रणीति तई तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है प्रवी तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है आज तुम्हें बगता है सोशल मीडिया ऐसी मध्यमत महाराष्ट्र सोलापुर इतकी परिस्थिती भीषण असताना पावसाने हाकार माजवलेला असताना लोकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याऐवजी काही लोकांना सोशल मीडियातून खोटा प्रचार करण्याची धन्यता वाटते अशा लोकांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत माननीय खासदार प्रदी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मागील पंधरा वीस दिवसांपासून सततचे गाव भेट दौरे ज्या ज्या भागात पाण्याने आहाकार माजवलेला आहे ज्या ज्या भागात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे कष्टकरांचं नुकसान झालेलं आहे अशा सगळ्या ठिकाणी गावभेर दौरे पावणे दौरे आणि त्यांची विचारपूस करून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं कार्य प्रामाणिकपणाने आमच्या प्रवृत्ता शिंदे करत असताना काही लोक केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटा प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहेत त्या वृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत लोकांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकरांच्या डोळ्यातील अश्रू पुषण्याचं काम करण्याऐवजी केवळ थोटांद माजवण्याचं काम काही माध्यम काही लोकांमधनं होत आहे अशा प्रवृत्तीला आळा घालून लोकांपर्यंत त्यांनी पटकन मत्तीचा हात पोहोचावा प्रविधांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी मदत ऑलरेडी पोहोचलेली आहे बऱ्याच ठिकाणी अजून ते दौरे करून मदत पोहोचवण्याचं काम करत आहेत सरकारला देखील निवेदन दिलेलं आहे की तात्काळ पंचनामे होऊन हेक्टरी पन्नास हजारपेक्षा मदत त्यांच्यापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे हे सगळं कार्य करायचं सोडून कुठलाही सत्तेतला माणूस लोकप्रतिनिधी आज धावभेड दौऱ्यांवर किंवा तिथं जाऊन भेटीघाटी न करता केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून कोटा प्रचार करण्यात येतोय अशा वृत्तीचा प्रवृत्तीचा जाहीर निषेध करत आम्ही खंबीरपणे प्रणितताईच्या पाठीमागे एवढं आहोत आम्ही लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे एवढं जी जी मदत लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे ती मदत माननीय खासदार प्रणित शिंदे यांच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्यानं करत राहू शिंदे लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका